नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आज आणली आहे तुमच्यासाठी एक झणझणीत मिरचीची रेसिपी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 4 चमचे मूगडाळ. मूगडाळ आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने आणि मग त्यामध्ये पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायची. आता मी इथं घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी फक्त पावशेरच घेतलेल्या आहेत. त्या पण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 1-2 पाण्याने हिरव्या मिरच्या चांगल्या खळखळ धुवून घ्यायच्या आहेत की त्याच्यावरची माती धूळ लागलेली ना सगळी निघली पाहिजे. आता धुवून झाल्या ना हिरव्या मिरच्या, एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्या मस्तपैकी कोरड्या करून घ्यायच्या. आता कोरड्या करून झाल्या ना एकदम आपल्याला एक साईजमध्ये हिरवी मिरची कट करायची आहे, एकदम बारीक बारीक. मी इथं हिरवी मिरची ना चाकूने कापलेली आहे. तुमच्याकडे जर एखादं कटर असलं ना त्याने पटकन कापता येईल, पण मी इथं हिरवी मिरची चाकूनेच कापलेली आहे बरं का. एखाद्या दिवशी जर भाजी तुमच्या आवडीची नसली ना आणि ही हिरव्या मिरचीची तुम्ही भाजी करून जर ठेवली ना, 4 ते 5 दिवस टिकते ही हिरव्या मिरचीची भाजी. तर हिरवी मिरची पण झालेली आहे आपली कापून. आता मस्तपैकी कढई ठेवायची आणि कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला एकदम चांगले भाजायचे आहेत, अजिबात कच्चे ठेवायचे नाही आहेत. जर कच्चे राहिले ना, जी आपण मिरचीची भाजी बनवणार आहे ना त्याची चव एकदम वेगळी होईल बरं का, एकदम कच्ची कच्ची. त्यामुळे शेंगदाणे एकदम छान भाजायचे. आता त्याच कढईमध्ये लगेचच तेल टाकायचं पळीभर, मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडून द्यायची, लगेच जिरे टाकायचे आणि हळद टाकायची. छान हे परतलं ना लगेच हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायची आणि लगेचच टाकायची आपल्याला भिजलेली मूगडाळ. मूगडाळ टाकली की लगेचच चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. मिरची आणि मूगडाळ परतूस तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा कूट करून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट करताना ना शेंगदाणे गार झाले का आधी चेक करून घ्यायचे. शेंगदाणे आपले गार झालेले आहेत चांगले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि सोबत लसणाच्या पाकळ्या टाकायच्या 5 ते 6. आता एकदम जाडसर आपल्याला शेंगदाण्याचा कूट पाहिजे, एकदम बारीक नको आहे बरं का. आता मिरची आणि आपली डाळ छान परतून झालेली आहे. आता मेन म्हणजे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे एकदम घट्टसर असं दही. पावशेरपेक्षा थोडंसं जास्ती दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी जास्ती घेतलेलं आहे दही. इथं दही टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं ह्याला. आता ह्याला मिक्स करताना ना पाणी सुटतं बरं का थोडंसं. 5 ते 10 मिनटं ना हिरवी मिरची चांगली दह्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि हिरवी मिरचीचा कलर बदलला ना, याचाच अर्थ की हिरवी मिरची छान शिजलेली आहे. आता आपण जो कूट केलेला आहे ना, तो सगळा कूट हिरवी मिरचीमध्ये टाकून द्यायचा आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे चौकडनं. मिरचीमध्ये एकदा कूट टाकला ना, त्याला सारखं सारखं हलवायचं बरं का, नाहीतर ना खाली लागण्याची शक्यता आहे. आता मस्तपैकी हिरवी मिरची तेल सुटूस तोपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघा, एकदम घट्ट होते ही हिरवी मिरची. 5 मिनटं एकदम बारीक गॅसवर हिरवी मिरची ठेवायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा. आणि तयार झालेली आहे आपली हिरवी मिरचीची भाजी. तुम्हाला जर ही हिरवी मिरचीची भाजी आवडली असली झणकेबाज, तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. आणि ही बाजरीच्या भाकरीसोबत इतकी छान लागते ना, एकदम जबरदस्त. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मगच व्हिडिओला लाईक करा.